रॉकॉक न्यूज पाला नगर उपाशी जीव वहीच सोच नाही संपादक मकरंद साठे काल मोदी साहेबांची सभा झाली कसा प्रतिसाद होता आणि कसं वातावरण होतं काल सभा झाली की ज्या सभेचं आतापर्यंत झालेलं सोलापूर जिल्ह्यातील सर्व उच्चांक त्यांनी मोडले आणि फक्त माढा लोकसभेसाठी झालेली ही सभा अनेकांच्या बोहया उंचवणारी होती कारण अक्रोजमध्ये गेल्या गेल्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांची सभा झाली होती आणि माळसिरासारख्या एका तालुक्याच्या ठिकाणी जो गेल्या अनेक वर्ष सत्ताधारी वंचित ठेवला होता त्या ठिकाणी मोदी साहेबांची सभा होणं हे खरंतर माळशिराज तालुक्याच्या दृष्टीनं भाग्याचाच क्षण होता परंतु त्या सभेला जो सर्वसामान्य लोकांनी इतका प्रतिसाद दिला की आतापर्यंतचे मासिरस किंवा आपलोज या ठिकाणी झालेल्या सर्व नेत्यांची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली कारण माळशिरसमध्ये लोकं येतील का नाही किंवा अनेक लोकांनी अनेक सत्ताधाऱ्यांनी गावोगाव माणसं पाठवून सभेला कोणी जायचं नाही असं आवाहन केलं होतं परंतु लोकांना मोदी साहेबांचं काम आणि मोदी साहेबांना पाण्याची उत्सुकता होती त्यामुळे एक लाखाच्या पुढे जनसमू जनसमुदाय या ठिकाणी आला आणि ऐतिहासिक सभा माळशिरसच्या दृष्टीने झाली आता आपण गाव भेट दौरे करत आहोत कसा प्रतिसाद मिळतो आतापर्यंत आम्ही साधारण माणसे चौकशी सत्याऐंशी गावामध्ये पोहोचलेलो आहे गावामध्ये लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे सत्ताधाऱ्याबद्दल की ज्या लोकांनी गेले अनेक वर्ष फक्त आम्ही वेगळं वेगळं हे भांडतोय आणि सत्तेसाठी एकत्र येतोय हे लोकांना लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी चीड होती परंतु ज्यावेळेस त्यांनी जाहीर केलं की आम्ही दोघांनी एकत्र येतोय आणि त्या दोघांनी एकत्र येताना सत्तेचा फक्त फायदा घ्यावा यासाठी दोघं एकत्र आले आणि त्या लोकांना माहिती आहे की बाबा विकासाच्या कामावरती एकत्र आले असतील तर लोकांना आनंद झाला असता निरादेवधरसाठी एकत्र आले असते तर आनंद झाला असता रेल्वेसाठी एकत्र आले असतील तर लोकांना शंभर टक्के आनंद झाला असता परंतु आणि भारतीय जनता पार्टीमध्ये पुढच्या व्हिजनसाठी एकत्र आले असले तरी सुद्धा सुशिक्षित लोकांना अंदाज झाला असता परंतु जे जहाज बुडतं आहे त्या बुडत्या जहाजात दोघं जण जाऊन बसले त्यामुळं हे हा जो प्रतिसाद लोकांना तर सुशिक्षित लोक आहेत मोबाईलचा जमाना आहे इंटरनेटचा जमाना आहे लोकांना सगळ्यांना कळून सुटले कि हे जा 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 की हे आता नौका बुडणार आहे आणि पुढ पुढत्या नौकेला मत देऊन आपला काय फायदा नाही आणि ज्या ज्याच्याकडे देशाचं जगाचं विजन आहे असं नरेंद्र मोदी यांच्या पक्षाला खासदार रणजित सिनायक निबाळकर यांना मत द्यायचं असा लोकांनी निर्धार केला आहे या दोघांनी किती जरी गावामध्ये फिरले लोकांना दहशत निर्माण केली तरी येत्या सात तारखेला सर्व जर लोक सर्वसामान्य जनता भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला मत देणार आहेत आणि चौदा या चार तारखेला पुन्हा एकदा माड्यामध्ये भारतीय जनता पार्टीच कमळ खोलणार हा निश्चय आणि भारतीय पदाधिकाऱ्यांना पश्चिम भाग कायमच विकासापासून वंचित राहिलेला आहे परंतु गेल्या पाच वर्षामध्ये इथे आमदार राम सातपुते झाले आणि रामराव सातपुतेने या भागामध्ये निधीचा अक्षरशः पाऊस आल्यासारखा पॉझनिटी दिलेला आहे प्रत्येक गावाला दोन तीन चार पाच दहा पंधरा पर्यंत निधी मिळालेला आहे त्यामुळे ह्या गावाची जी विकासापासून वंचित होती रस्ते वीज पाणी या सगळ्या सोयीसाठी रामभवन निधी दिलेलं आहे म्हणजे गावागावचे ट्रान्सफर नवीन देण्यापासून ॲडिशनल पाण्याची योजना असतील किंवा रस्ते असतील ज्या गावांना वर्षानुवर्ष रस्तेच जो नव्हते जायला सुद्धा रामभोवन दिल्यामुळं पश्चिम भाग भारतीय जनता पार्टीशी जोडला गेला आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये पश्चिम भाग बरोबर माळशेस तालुका संपूर्ण माळशेस तालुका भाजप बरोबर येणार आहे आता विरोधकांकडून एक संभ्रम निर्माण केला जातोय उदमभर त्यांची जी काय गाव आहेत त्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीला पुलिंग एजंट मिळणार नाही असं ही एक प्रचाराची पद्धत आहे आणि निवडणुकीमध्ये नेहमीच असा काहीतरी प्रभोगंडा करावा लागतो परंतु यातलं काहीही यशस्वी होणार नाही जसं गणितामध्ये दोन अधिक दोन चार असतय तसं राजकारणामध्ये होत नाही आणि ज्यांना जनतेची लाड कळली असती तर ते दोघं एकत्र एक आले नसतील त्यांनी जर आता फिरून बघितलं एजंट सोडूनच द्या एजंट सगळ्याच गावांमध्ये आहेत उरट ज्या भरविश्यावर दोघं एकत्र एक आलेत तो सगळा समाज उफळून आलाय कारण दोन दोन पिढ्या लोकांनी संघर्ष केलाय नुसतं संघर्ष नाही तर संघर्षामध्ये लोकांचं आतोरात नुकसान झालंय लाट्याकाठ्या खाल्ल्या आहेत केसेस आहेत काही जण आजही आत आहेत अशा वेळी हे दोघांनी एकत्र येण्यावर काय कारण आहे लोक हा प्रश्न विचारत आहेत भाजपनं वारंवार वार कशा पद्धतीने फसवलं काय वाटतं <laughs> भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं कधीही कोणाला फसवत नाही प्रामाणिक काम करणाऱ्या असा त्यामुळे त्यांनाही फसवलेलं नाही ते जे म्हणत आहेत त्यांना लोकांमध्ये प्रचार करून लोकांचं मत डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी खोटा प्रचार करतायत की भारतीय जनता पार्टीनं जानकरला फसवलं पण असं काहीही घडलेलं नाही भारतीय जनता पार्टीनं चेअरमन साहेबांना फसवलं का चेअरमन साहेबांनी भारतीय जनता पार्टीला फसवलं हा खरा संशोधनाचा विषय आहे कारण चेअरमन साहेबांची भारतीय जनता पार्टीशी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की माझे मामा सुभाषांना होते त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीकडं कड होतो परंतु मामाचा एक तरी शब्द ऐकायला पाहिजे होता त्यांनी मामा आजही भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत त्यांनी मात्र मामांचा मामा केला आणि लोकांची फसवणूक केली कारण अण्णा सुभाषांनाच्या काळानंतर ज्यावेळी चिन्मन साहेबांनी सांगितले की माझी भारतीय जनता पार्टीने फसवणूक केली तर त्यांचा दोन हजार चार साली त्यांनी मा बस बहुजन समाज पार्टी विधानसभेला उभा केली दोन हजार नऊपर्यंत पर्यंत ते बहुजन समाज पार्टीमध्ये होते दोन हजार नऊ ते बारापर्यंत त्यांनी शेतकरी संघटनाच्या माध्यमातून काम केलं दोन हजार नऊची ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस ते जनस्वराज्य पक्षाचे विनय कोरे यांच्या नारळ चिन्हावरती उभा राहिले आणि दोन हजार सतरामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांसमेवित एके दादावादी सगळे त्यांनी प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीसला तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली मग भारतीय जनता पार्टी त्यांचा प्रवास फक्त दोन महिने दोन वर्षाचाच आहे तर त्यांनी भारतीय जनता पार्टी त्यांची काय फसवणूक केली दहा वर्षापासून फसवल्या असं कुणी ते भारतीय जनता पार्टीमध्ये नव्हतेच हे तुम्ही बी पाहताय दोन हजार सतराला वेळापूर या ठिकाणी सभा घेतली आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेत त्यांनी प्रवेश केला जर तुम्ही भाजपमध्ये होता तुमचा प्रवेश कशासाठी केला का प्रत्येक वर्षी नूतनीकरण करायचं होतं हा खरा प्रश्न आहे मी त्यांनी दोन हजार एकोणीस नंतर राष्ट्रवादीमध्ये केले आणि दोन हजार चोवीस पर्यंत त्यांचं बांधिलकी राष्ट्रवादीशी होती परंतु त्यांनी म्हणजे दाखवायचं एक करा फडणवीस साहेबाशी अशी तुम्ही गेला कशासाठी म्हणजे तुम्हाला फक्त फसवणूक करायची आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नावावरती समाजाच्या नावावरती मतं मागायची का काही ठिकाणी जाऊन तुम्ही जानकर साहेबावरती टीका करता जानकर साहेबांनी बारामतीमध्ये निवडणूक लढवू द्या नाहीतर परभणीमध्ये लढवू द्या त्याच्याशी तुमचा रोलच येत नाही ना ते भारतीय जनता पार्टी त्यांना कुठंही ठरवेल त्यांना किती मतपेट म्हणजे तुम्ही एका बाजूला समाजाचं उदात्तीकरण करायचं आणि एखादा समाजातला नेता पुढं जात असताना त्याच्यावरती टीका करायची ही समाजाची खऱ्या अर्थानं फसवणूक आहे आणि आज जो समाज मैत्री पाटलाच्या विरोधामध्ये अनेक वर्षी लढतोय त्या समाजाच्या माध्यमातून तुम्ही मोठं झाला समाजाचं तुम्हाला नेतृत्व दिलं तो समाज आज तुम्ही मैत्रीपटाला दाबणीला मानता म्हणजे समाजाचा आयोजित तुमच्याकडे राहिलंच नाही